हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय समोसा, कुरकुरीत samosa recipe खूप सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर समोसा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे उकडवून घेतलेत आणि त्याच्या साली काढून घेतलेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी हिरवे वाटाणे उकडून घेतलेत आणि इथे धने, अख्खे धने मिक्सरला ओबडधोबड असे बारीक करून घेतलेत. ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर चला आता आपण स्टफिंग बनवूया. त्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झाले की याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी आणि अर्धा छोटा चमचा जिरे टाकून देऊया. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकूया. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतलेत, त्यासुद्धा याच्यामध्ये घालून देऊ. आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित परतवून घेऊया. 2 मिनिट परतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ आणि कांदा आणि टोमॅटो सोनेरी रंगावर येईपर्यंत आता आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हिंग घालून घेतलाय, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा छोटा चमचा हळद पावडर. आता हे मसाले व्यवस्थित परतवून घेऊया. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला किंवा पावभाजी मसाला घातला तरी चालेल. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अख्खे धने जे ओबडधोबड वाटून घेतले होते ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा परतवून घेऊ. त्यानंतर आपण जे उकडलेले शेंगदाणे आणि वाटाणे ते सुद्धा घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालू. त्यानंतर उकडलेले बटाटे हाताच्या साहाय्यानेच कुस्करून घालायचे, स्मॅश करून अजिबात घालायचे नाही. बटाटे कुस्करून घातले की स्टफिंग छान होते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. तर कलरसुद्धा बघू शकताय खूप छान आलेला आहे. तरी ते आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे, मस्तच. तर समोसा बनवण्यासाठीचं स्टफिंग तयार आहे. या स्टफिंगमध्ये आपण शेंगदाणे आणि वाटाणे वापरले, त्याच्यामुळे हे स्टफिंग अप्रतिम असं लागतं समोसामध्ये. तर इथे चमच्यावर घेऊन मी तुम्हाला दाखवते.
आता आपण हे झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथे परातीमध्ये मी 6 कप मैदा घेतलेला आहे. अर्धा छोटा चमचा मीठ घालून घेऊया आणि 1 चमचा ओवा हातावरच असा कुस्करून याच्यामध्ये घालायचा, त्यामुळे ओव्याचा सुगंध छान येतो. त्यानंतर मी 3 चमचे इथे तेल घालून घेणार आहे. तेल हे साधंच आहे. आता हे मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठाला हे तेल लागलं पाहिजे, म्हणजे पीठ एकदम फुललं जातं. पूर्ण पिठामध्ये मी कुस्करून घेतले व्यवस्थित. आता आपण लागेल तसं पाणी घालून याचा घट्ट गोळा बनवून घेणार आहोत. पाणी एकदम अजिबात घालायचं नाही, लागेल तसंच पाणी घालून घेऊया आणि याचा घट्ट गोळा बनवून घेऊ. समोशाचं जर पीठ पातळ झालं तर समोसे बिघडतात, त्यामुळं याचं पीठ व्यवस्थितच मळलं गेलं पाहिजे. कमी पाण्यामध्ये जेवढं मळता येईल तेवढं त्याचा प्रयत्न करायचा. सुका मैदा पण आता बघू शकता अजून भरपूर आहे, तरीसुद्धा मी आहे त्याच गोळ्यामध्ये हे व्यवस्थित सगळं मळून घेणार आहे. पीठ घट्ट झालं की समोसेसुद्धा खूप छान होतात. तर इथे घट्ट गोळा बनवून झाला आहे. आता आपण एक 15-20 मिनिटासाठी हे भिजत ठेवूया. तर 15-20 मिनटं मी भिजत ठेवलं होतं पीठ. आता बघू शकताय पीठ घट्ट झालेलं आहे व्यवस्थित आणि जास्त नरमसुद्धा झालेलं नाही, कारण आपण भिजत पण ठेवलं होतं. तर आता याचा एक गोळा मी घेते आणि आता आपण याची लाटी लाटणार आहोत. एक गोळा लाटत असतो तेव्हा ते राहिलेलं पीठ आपण झाकून ठेवायचं, म्हणजे ते कडक होणार नाही. आता आपण याची लाटी लाटून घेऊया. तुम्ही सगळे गोळे एकदम बनवून एकदम लाट्या सगळ्या लाटून घेऊ शकताय किंवा एक लाटी लाटून लगेच त्याचे समोसे बनवू शकताय. काही दोन्ही ऑप्शन असतात. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असतील समोसे तर तुम्ही एक लाटी लाटून घ्या आणि मग त्याचे समोसे लगेच बनवून ते झाकून ठेवा. जर कमी प्रमाणात असतील तर सगळ्या लाटी एकदम लाटून घ्यायच्या आणि मग एकदम समोसे बनवायला सुरुवात करायची. तर इथे बघू शकताय एक लाटी इथे लाटून झाले. आता आपण ही सुरीच्या साहाय्याने मधून कट करून घेऊया, म्हणजे एका लाटीमध्ये आपले 2 समोसे होतात.
जाडी याची बघू शकताय कितपत ठेवली आहे. जास्त पण जाड लाटायची नाही, जास्त पण पातळ लाटायची नाही. तर आता एक लाटी मी बाजूला ठेवते. तर अशा पद्धतीने आपल्याला हातामध्ये ही लाटी घेऊन पाणी लावून व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची आहे. चिकटवताना पण व्यवस्थित चिकटवायचं, नाहीतर मग तेलामध्ये समोसा सोडल्यानंतर भाजी पूर्ण तेलात येऊ शकते. आता दुमडलेली बाजू आपल्या साईडला घ्यायची आणि याच्यामध्ये समोस्याचं जे आपण स्टफिंग बनवले ते स्टफिंग आपण याच्यामध्ये घालून घेऊया. जेवढं बसतं तेवढंच घालून घ्यायचं. तर मी ते 2 चमचे स्टफिंग घालून घेतले. आता दुमडलेली बाजू आपल्या साईडला आहे, तर दुसऱ्या साईडला अशा पद्धतीने घडी मारून चिकटवायची आणि कडेला व्यवस्थित सगळीकडे पाणी लावून हा समोसा असा दुमडून घ्यायचा. बघू शकताय समोसा हातामध्ये असं थोडंसं क्रॉस करून दुमडून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने मी अजून एक समोसा तुम्हाला दाखवते. चिकटवताना व्यवस्थित चिकटवायचं, नाहीतर तेलात सोडल्यानंतर पूर्ण तेल खराब होऊ शकतं. लागेल तेवढं स्टफिंग घालू आणि आधीच्या प्रमाणेच दुसऱ्या साईडला व्यवस्थित घडी मारून हा समोसा दुमडून घ्यायचा. आणि जसे समोसे होतील तसे झाकून ठेवायचे. तर एवढे समोसे इथे झालेले आहेत. तर मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलसुद्धा कडकडीत गरम झालेलं आहे. आता मीडियम फ्लेम करूया आणि मीडियम फ्लेमवर हे समोसे आता आपण तळून घेऊया. आतापर्यंत तुम्हाला समजलंच असेल की समोसे बनवण्यासाठी खूप सोपी रेसिपी आहे. जर तुम्ही ही रेसिपी बघितला असाल तर नक्कीच तुम्ही समोसे घरी बनवाल आणि कधीच बाहेरून विकत आणणार नाही. तर 2 मिनिटांनंतर एक साईड भाजल्यानंतर आपण हे परतवून घेऊया. तर हे समोसे बनवण्यासाठी मेहनत तर आहे, पण खायलासुद्धा हे अप्रतिम असे लागतात. तर आता हे समोसे काढून घेऊया. टिश्यू पेपरवर ठेवू, म्हणजे जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते टिश्यू पेपरमध्ये खेचलं जाईल.
आता दुसरी बॅच आपण तळून घेऊया. तर हे समोसे खाण्यासाठी मी ते गोड चटणी आणि तिखट पुदिन्याची हिरवी चटणी बनवलेली आहे. तर दुसरी बॅचसुद्धा तशाच पद्धतीने मी तळून घेतले. तर इथे सगळे समोसे ते तयार झालेले आहेत. गोड चटणी आणि पुदिन्याची हिरवी चटणीसोबत खायला अप्रतिम असे लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.